पाचोरा बस स्थानक परिसरातील पाणपोई शोपीस बनली असून ही पाणपोई म्हणजे दारू व गांजा पिणाऱ्यांचा अड्डा असल्याचे दिसून येते. पाचोरा बस स्थानक परिसरात दी पाचोरा पीपल्स बँकेने पाणपोई बांधून दिली असून ही पाणपोई बांधून दिल्यानंतर काही महिन्यातच बंद पडले असल्याने पाचोरा बस स्थानकात येणाऱ्या हजारो प्रवाशांना भर उन्हाळ्यात पाणपोई उशाला आणि कोरड घशाला असे म्हणण्याची वेळ आली असून गोरगरिबांना तहान भागवण्यासाठी विकतेचे पाणी घेऊन तहान भागवावी लागते आहे. तसेच या पाणपोईचा एकच नळ सुरू असून या ठिकाणी दिवसभर व संध्याकाळपासून दारुडे व गांजळी लोकांची यात्रा भरते. तसेच या ठिकाणी दारूच्या बाटल्यांचा खच पडलेला आहे. म्हणून ही पाणपोई त्वरित दुरुस्त करून साफसफाई करून शुद्ध पाण्याची व्यवस्था करून दारुडे व गांजळींचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी महिला प्रवासी व शाळा कॉलेजमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांनी केली आहे.
माझं नाव शेख इरफान शेख इक्बाल मन्यार, मी राहणार पाचोरा. आता पाचोरा बसस्थानकमध्ये माझी एक अ, बांगडीची दुकान आहे आणि इथे आपलं ते कुरकुरे वगैरे रसवंती, कुरकुरेची दुकान आहे, रसवंती आहे, इथे पानपोई आहे. इथे पानपोई आहे जल मंदिर म्हणून अ, इथे दी पाचोरा पीपल्स को ऑपरेटिव्ह केली बँक पाचोरा इथे बोर्ड आहे. इथे पाणीची जल मंदिर म्हणजे जल मंदिर म्हणतात, लोकांसाठी सेव केलेली आहे, सोय केलेली आहे. पण कमीत कमी पाच ते पाच किंवा सात वर्ष झाले इथे लोकांना पाणी प्यायला भेटत नाही. मागे दोन तीन वर्षापूर्वी मी आमचे सचिनदादा सोमवंशी आहे त्यांना सांगितलेला होता फोन करून, दादा अशी अशी इथे परिस्थिती आहे. मग पाचोरा पीपल बँकेला जे डायरेक्टर आहे जीवन जैन वगैरे जे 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 तिथे बॉडी जे आहे आपले ते त्यांनी हे, एक कारागीर पाठवले होते आणि इथे मध्ये थंड पाणीचं मशीन ते पण त्यांनी दोन तीन वर्ष अगोदर बसवलेलं आहे, आता पण आहे, पण त्याचा काही उपयोग नाही. इथे सर्व नळ कनेक्शन बंद आहे, इथे लक्ष द्यायला कोणी तयार नाही. पाचोरा पीपल बँकेला मी स्वतः मी स्वतः इथे बांगडी व्यवसाय करतो. मी आम्ही इथे रोज अ, धंदा व्यावसायिक म्हणून इथे माझी बांगडीचे दुकान आहे. ते भाऊ गणेश भाऊ चप्पलवाले ते चांबार आहेत. आम्ही दिव इथे सकाळी येतात, इथे झाडझूड सफा साफसफाई, जलमंदिरची साफसफाई, तिथे पाईप फुटलेला आहे, एकच नळ चालू आहे, सहा नळपैकी एकच नळ चालू आहे, ते पण बाकी नळ कनेक्शनमध्ये तुम्ही परिस्थिती बघा, त्याच्यात दारूचे बॉटल, पोटल्या, रिकाम एकदम बेकार कायदेशीर इथे ते पडलेलं असतात.
हे टाकीची साफसफाई केली असं काही आठवतं का तुम्हाला?
हे टाकीची टाकीची साफसफाई बिलकुल नाही. इथे आपले ते मधुकाका महाजन आहे, तेच ते नळ कनेक्शन येतात, नळ नळले पाणी येतात, तेच पाणी भरतात या पानपोईमध्ये. तेव्हा हे नळ एक नळ चालू आहे, बाकीच्या पा पीपल बँकेकडून कोणीच नाही.
गोरगरिबांना विकतचं पाणी घ्यावं लागतंय.
हा, इथे लोक येतात, पाणी थंड पाणी मागतात, उन्हाळ्यामध्ये थंड पाणी मागतात, इथे थंड पाणी लोकांना भेटत नाही. माझी एकच विनंती आहे शासनाकडून, आपले पाचोरा बसस्टँडच्या जे डेपो मॅनेजर साहेब आहे, या पाचोरा पीपल बँकेचे जलमंदिरचे ते त्यांच्या हातात ते कारभार आहे, त्यांना एकच विनंती आहे. दोन वेळेस मी स्वतः अर्जी दिलेली आहे, तिथे जाऊन अर्जी दिलेली आहे का इथे साफसफाईला एक जण तुम्ही इथे ठेवा, त्याच्याकडे चावी ठेवा, तो सकाळी संध्याकाळी त्याच्याकडे लक्ष देईल. इथे दिवसभर लोक गांजा फुकतात, की पाचोरा पीपल बँकेच्या ओट्यावर इथे गांजा फुकतात, दारू पितात, इथे सट्टा चालतात जोराने. फक्त एकच विनंती आहे का इथे पाणी सगळं नळ चालू झाला पाहिजे आणि या टाकीची रिपेअरिंग झालं पाहिजे.
इकडे महिला प्रवाशांना सुरक्षा नाहीये.
महिला प्रवाशांना काहीच सुरक्षा नाही आहे.